आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 6 जुलैला रविवारी आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला मोठी एकादशी असं देखील म्हटलं जातं. सगळ्या एकादशीच्या व्रतांमध्ये आषाढी एकादशी हे व्रत अत्यंत महत्त्वपूर्ण समजलं जातं. त्यामुळे बघा, या आषाढी एकादशी दिवशी आपल्या मुख्य दरवाजासमोर, आपल्या उंबरठ्यासमोर ही वस्तू ठेवायला तुम्ही विसरू नका. ज्या त्या तिथीचं खूप जास्त महत्त्व असतं. त्यामुळे बघा, वर्षातून एकदाच येणाऱ्या या ज्या महत्त्वाच्या तिथी आहेत त्या दिवशी काही उपाय जर आपण योग्य प्रकारे केले तर त्याचा निश्चितच आपल्या संपूर्ण कुटुंबाला चांगला फायदा होतो. आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या स्वतःची जी अडकलेली कामं असतात किंवा आपल्या स्वतःची प्रगती थांबलेली असते ती देखील प्रगती होऊ शकते. त्यामुळे बघा, पूर्ण श्रद्धेने हे उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांची पूर्ण श्रद्धा आहे, जे याच्यावर विश्वास ठेवतात त्यांनी हा उपाय नक्की करावा. कारण जर आपली श्रद्धा असेल, आपण त्या उपायावर विश्वास ठेवला तर आपलं 50% काम तिथेच होत असतं आणि आपल्या मनाची पॉझिटिव्हिटी जी आहे ती उतरत असते. त्यामुळे बघा, निश्चितच आपल्याला याचा फायदा होत असतो. त्यामुळे बघा, हे उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने तुम्ही विश्वासाने हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करताना एक वस्तू जी आहे ती आषाढी एकादशी दिवशी आपल्या मुख्य दरवाजासमोर असणं म्हणजेच आपल्या उंबरठ्यासमोर असणं खूप महत्त्वाचं आहे. आषाढी एकादशी दिवशी भले तुम्ही कोणताच उपाय केला नाही तरी चालेल, पण ही वस्तू तुम्ही तुमच्या उंबरठ्यासमोर नक्कीच ठेवायला पाहिजे. कारण बघा, ज्या त्या तिथीचं महत्त्व असतं आणि विशेष तिथी दिवशी ज्या तिथी दिवशी आपण उपाय करतोय त्या तिथीला जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या आपण केल्या तर त्याचा अनेक प्रकारे आपल्याला शुभलाभ हा मिळू शकतो. हा उपाय सगळ्यांनी करा. रविवारी हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कसा करायचा आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याआधी बघा, रविवारी 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. सगळ्यांनी लवकर उठा. त्याचबरोबर उठल्यानंतर नित्यदेवपूजा करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, त्याचबरोबर गंगाजल या वस्तू टाकून तुम्ही त्या पाण्याने अंघोळ करा. नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीसमोर न विसरता आपल्याला उठल्याबरोबर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी देखील तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. आषाढी एकादशी दिवशी तुळशीची सेवा करायला विसरायचं नाही. पण हे लक्षात घ्या, आषाढी एकादशी दिवशी आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही, कारण तुळशीचं जे एकादशीचं व्रत असतं विष्णूंसाठीचं, ते खंडित होतं. त्यामुळे तुळशीला आपल्याला पाणी अर्पण करायचं नाही आहे. तुळशीची पानं एकादशी दिवशी तोडायची नाहीत. आणि जर तुम्हाला तुळशीची पानं अर्पण करायची असतील विठ्ठलाला, विष्णूंना, तर ती तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता किंवा तुम्ही ती विकत आणू शकता. पण एकादशी दिवशी आपल्याला अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या नाही आहेत ज्या चुकीच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला तुळशीसमोर दिवा लावून घ्यायचा आहे आणि आषाढी एकादशीपासून तुम्ही एकादशीच्या व्रताला सुरुवात करू शकता, हे लक्षात घ्या. म्हणजे जर कोणाला प्रगती होत नाही आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे, मुलांची प्रगती होत नाही आहे किंवा काहीतरी कुटुंबावर मोठं संकट आलेलं आहे आणि ते दूर होण्यासाठी तुम्ही खूप उपाय करताय, खूप साऱ्या सेवा करताय, पण तरीही काहीही फरक पडत नाही, मुलांची लग्न जमत नाही आहे, संतान प्राप्ती होत नाही आहे, कुठलंही कारण असू द्या, तुम्ही त्यासाठी जर आषाढी एकादशीचं व्रत सुरू करणार असाल तर आषाढी एकादशीपासून तुम्ही ते करू शकता. म्हणजे आषाढी एकादशीपासून हे व्रत सुरू करून तुम्ही महिन्याला येणारे जे एकादशी आहे तर त्या एकादशीचं व्रत करू शकता, उपवास करू शकता. बघा, तुम्ही एकादशीचं व्रत जो कोणी करतो अगदी मनोभावे, विष्णूंची कृपा त्या भक्तावर होतेच होते. तुमचं कितीही आयुष्यातलं अवघड काम असू द्या, ते पूर्ण होणार म्हणजे होणार. जर तुम्ही करणार असाल तर नक्की तुम्ही अशा प्रकारे हे व्रत करू शकता. तर बघा, आता बघूया आपण की आपल्याला मुख्य दरवाजासमोर किंवा आपल्या उंबरठ्यासमोर कोणती वस्तू आषाढी एकादशी दिवशी ठेवायची आहे. आता तुम्ही हा उपाय सकाळी करा, दुपारी करा किंवा मग संध्याकाळी तुम्ही केला तरीही चालेल. अगदी रात्री 12 वाजण्याच्या आत तुम्ही कधीही हा जो उपाय आहे तो करू शकता. याला काहीही असं बंधन नाही की सकाळीच करा किंवा रात्रीच करा, संध्याकाळीच करा. पूर्ण दिवसभरात जेव्हा कधी तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करा, पण नक्की करा. आपल्या दारासमोर ही वस्तू आषाढी एकादशीला असलीच पाहिजे, हे लक्षात घ्या. तर बघा, आधी काय करायचं आहे, जे मुख्य दार आहे आपलं ते स्वच्छ करून घ्या. दरवाजा किंवा उंबरठा आहे तर ओल्या कापडाने स्वच्छ करून घ्या. उठल्याबरोबर आपल्या मुख्य दरवाजावर, उंबरठ्यावर गोमूत्र शिंपडायला विसरू नका आणि मग तुम्ही स्वच्छ करून घ्या दरवाजा आणि उंबरठा. एकादशी दिवशी रविवारी न विसरता आपल्याला काय करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला. कितीही तुम्हाला कंटाळा आलेला असेल तरी देखील तुम्ही फक्त 5 मिनिटं काढा आणि हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र किंवा मग गंगाजल टाका किंवा काही नाही तर फक्त पाणी जे आहे स्वच्छ पाणी ते टाका आणि त्याने हळदीचं लेपन न विसरता करा.
त्याचबरोबर उठल्यावर आपल्याला सूर्याला अर्घ्य देखील द्यायचं आहे. तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्या, चिमूटभर हळद टाका, थोडेसे तीळ टाका, पांढरे तीळ, आणि त्याने तुम्ही काय करा, सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. रविवार आहे आणि एकादशीचा शुभ दिवस आहे, त्यामुळे ही गोष्ट नक्की करा आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. त्यानंतर उंबरठ्यावर हळद कुंकू वाहून घ्या. उंबरठ्याचं चांगल्या प्रकारे पूजन करून घ्या, कारण बघा रविवारच आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना सुट्टी असते, त्यामुळे या सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. तर हे करून घ्या. आता काय करायचं आहे, तर उंबरठ्याजवळ आपल्याला लक्ष्मीची पावलं काढून घ्यायची आहेत किंवा शुभचिन्ह आहेत ती काढून घ्या. आता पुन्हा काय करायचे, तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र किंवा मग गंगाजल, काहीच नसेल तर फक्त पाणी हे मिक्स करा आणि अशी थोडीशी ही हळद जी आहे ती ओली करून घ्यायची आहे आणि तुमचा जो दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर उजवीकडे किंवा मग डावीकडे तुम्हाला एक हळदीने असा चौकोन काढायचा आहे. म्हणजे ज्याप्रमाणे पूर्वी बायका शेणाने सारवायच्या तसंच हळदीने काय करायचं आपल्याला असा चौकोन किंवा आयत असा काढून घ्यायचा आहे, बऱ्यापैकी असं थोडासा मोठ्या आकाराचा. आणि तो जो चौकोन आपण हळदीचा काढलेला आहे तो थोडासा आपल्याला सुकू द्यायचा आहे. हे आपल्याला पहिल्यांदा करायचं आहे. तुम्ही उंबरठ्याच्या उजव्या बाजूला करा किंवा डाव्या बाजूला करा, कुठेही तुम्ही करू शकता, असं काही नाही डाव्याच बाजूला उजव्याच बाजूला, जिथे कुठे जागा आहे उंबरठ्याच्या जवळ समोर किंवा डाव्या साईडला उजव्या साईडला तुम्ही हे करू. आणि अजून एक गोष्ट, तुमच्या उंबरठ्यावर तुम्ही अवश्य स्वस्तिक काढा. हळदीने तुम्ही हे स्वस्तिक काढू शकता किंवा मग कुंकवाने काढलं तरी चालेल किंवा तुम्ही रांगोळीचं स्वस्तिक काढू शकता. मुख्य दरवाजावर पण हळदीने स्वस्तिक काढायला विसरू नका, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर बघा अशा प्रकारे आपण हळदीने असा चौकोन किंवा आयत करून घ्यायचा. तो सुकल्यानंतर आपल्याला त्यावर गाय वासरूची रांगोळी काढायची आहे. गाय वासराचा छाप जो असतो रांगोळीचा तो बहुतेक सर्वांकडे असतो, तर त्याने तुम्हाला असा छाप काढून घ्यायचा आहे आणि त्याच शेजारी तुम्हाला गोपद्म जे आहेत तर ते काढायचे आहेत. मग तुम्ही 33 गोपद्म काढा किंवा 5 गोपद्म काढा किंवा 11 गोपद्म काढा चालेल, पण अवश्य तुम्ही असे जे गोपद्म आहेत ते गाय वासरूच्या रांगोळीच्या शेजारी काढायचे आहेत. तुम्ही हाताने काढा किंवा गोपद्मचा साचा मिळतो त्याने काढलं तरी चालेल. 5 काढा, 7 काढा किंवा 33 गोपद्माचा पण साचा असतो ते काढलं तरी चालेल. तर लक्षात घ्या, आपल्याला गाय वासरूची जी रांगोळी आहे ती काढायची आहे आणि गोपद्म जे आहेत तर ते तिथे काढायचे आहेत. त्यानंतर दोन्हीही रांगोळींवर आपल्याला हळद कुंकू जे आहे ते वाहून घ्यायचं आहे. आता एखादं फूल तुम्ही वाहून घेऊ शकता तिथे. आता आपल्याला काय करायचं आहे तर एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती नसेल तर धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता, पितळेचा घ्या, चांदीचा घ्या, कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता. नसेल तर तुम्ही मातीची पणती वापरू शकता. आता या पणतीमध्ये आपल्याला जोड वात टाकायची आहे, म्हणजे 2 वातींची मिळून एक वात बनवायची आणि अशी ही वात त्या दिव्यात टाकायची. या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. गाईचं तूप टाका किंवा घरातलं जे कोणतं तूप असेल तर ते टाका, किंवा तुम्ही तिळाचं तेल देखील इथे वापरू शकता. आता असा हा दिवा आपण तयार करून घ्यायचा. आता एक छोटीशी स्टीलची डिश घ्या, फक्त फायबर प्लास्टिकच्या डिश घेऊ नका, स्टीलची छोटीशी डिश घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत. लक्षात घ्या, पांढरे तीळ तुम्ही 2 चमचे टाका किंवा अगदी प्लेट भरून टाकले तरीही चालेल. आणि आता त्यावर आपल्याला 11 तुळशीची पानं ठेवायची आहेत आणि त्यावर असा दिवा ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या या दिव्याला पांढरे तीळ आणि तुळशीच्या पानांचं आसन आपल्याला द्यायचं आहे. असा हा दिवा आपल्याला तिथे ठेवायचा आहे, जिथे आपण मुख्य दरवाजाच्या समोर उंबरठ्याजवळ जिथे गोपद्म आणि गायवासराची जी रांगोळी काढलेली आहे तिथे हा दिवा ठेवायचा आहे. आता तो प्रज्वलित करायचा आहे. फक्त दक्षिणेला तोंड करायचं नाही दिव्याचा, नाहीतर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही दिशेला करू शकता, पूर्वेला करा किंवा उत्तरेला करा, चालेल. आता दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, एक तुळशी पत्र टाकायचं आहे आणि चिमूटभर पुन्हा आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायचे आहेत आणि एक लवंग आपल्याला त्यामध्ये टाकायचे. लक्षात घ्या, एक तुळशीपत्र, चिमूटभर पांढरे तीळ, चिमूटभर हळद आणि एक लवंग एवढ्या वस्तू आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत. तिथे बसून आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. तिथे गाय वासराच्या रांगोळीला, गोपद्मांना धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याला पण ओवाळून घ्यायचं आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा किंवा शक्य असेल तर 108 वेळा जप करायचा आहे. तुळशीसमोरचा दिवा प्रज्वलित असला पाहिजे हे लक्षात घ्या. तर असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण आषाढी एकादशी दिवशी केला तर बघा आपल्या घरातलं दारिद्र्य हे राहत नाही. त्याचबरोबर जे काही अडकलेली कामं आहेत किंवा कामांमध्ये अडथळे आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय घरातल्या स्त्रियांनी किंवा इतर सदस्यांनी केला तरीही चालेल. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील इतरांकडून तुम्ही करून घेऊ शकता हा उपाय, पण विटाळ किंवा मग सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. दुसऱ्या दिवशी काय करायचं, याच्यातील ज्या वस्तू आहेत त्या घरातील इतर रोपं जे आहेत तर त्यामध्ये त्या मातीमध्ये तुम्ही टाकू शकता किंवा विसर्जित करू शकता. आणि जे 11 तुळशीपत्र आहेत ती तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि जे तीळ आहेत तर ते तीळ तुम्ही वापरू शकता घरामध्ये किंवा एखाद्या मंदिरामध्ये ते तुम्ही दान करू शकता. नक्की हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्या उंबरठ्याजवळ, उंबरठ्यासमोर, मुख्य दरवाजासमोर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय एकादशी दिवशी रविवारी अवश्य करायचा आहे. उपाय करायला विसरू नका. अनेक शुभ फळं या उपायाचे आपल्याला भविष्यामध्ये नक्कीच मिळतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.